बघा, एका व्यक्तीला त्याचे आजचे वय विचारले असता तो म्हणाला, तीन वर्षानंतर माझ्या वयाच्या तिपटीतून माझ्या तीन वर्षापूर्वीच्या वयाची तिप्पट वजा केल्यास माझे आजचे वय मिळते, तर त्या व्यक्तीचे आजचे वय किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा. तर हा प्रश्न सोडवत असताना गोष्टी अशा की त्या व्यक्तीचं लक्ष द्या, त्या व्यक्तीचं आजचं वय उदाहरणार्थ यक्स समजायचं. प्रश्नामध्ये तीन वर्षा नंतरचं वय, तीन वर्षापूर्वीचं वय, तीन वर्षानंतरच्या वयाची तिप्पट, तीन वर्षापूर्वीच्या वयाची तिप्पट असे काही शब्द आलेत. मग त्या व्यक्तीचं आजचं वय यक्स, त्या व्यक्तीचं तीन वर्षानंतरचं तीन वर्षानंतरचं वय काय हो हा प्रश्न, त्याचं समीकरण प्राप्त होते एक्स अधिक तीन. लक्षात घ्या, आता तीन वर्षा नंतरच्या वयाची तिप्पट या गोष्टीचं समीकरण काय, तर तीन कंसाबाहेर आणि कंसामध्ये तीन वर्षानंतरचं वय, म्हणजे त्याच्या तीन वर्षानंतरच्या वयाची तिप्पट काय बाबा, तीन वर्षानंतरचं वय आणि तिप्पट म्हणून कंसाबाहेर तीन. लक्षात घ्या. आता पुढे चला, त्या व्यक्तीचं तीन वर्षापूर्वीचं वय, त्या व्यक्तीचं तीन वर्षापूर्वीचं वय किती बाबा, आजचं वय एक्स, त्याच्यामधून तीन वर्ष वजा करा, तीन वर्षापूर्वीचं वय एक्स वजा तीन. आता तीन वर्षा पूर्वीच्या तीन वर्षापूर्वीच्या वयाची तिप्पट हा शब्द गणितात आला, तेव्हा तीन वर्षापूर्वीचं त्याचं वय आणि तिप्पट म्हणून कंसाबाहेर तीन. ह्या गोष्टी जर तुमच्या लक्षात आल्या असतील तर फक्त आता याची डागणी म्हणजे मांडणी राहिली लक्षात घ्या. व्यक्ती काय म्हणतो, एका व्यक्तीला त्या त्याचे आजचे वय विचारले असता तो काय म्हणाला, तीन वर्षानंतर माझ्या वयाच्या तिपटीतून माझ्या तीन वर्षापूर्वीच्या वयाची तिप्पट वजा केली तर माझा आजचं वय मिळते.
तो व्यक्ती म्हणतो की तीन वर्षानंतर माझ्या वयाच्या तिपटीतून, म्हणजे त्याच्या तीन वर्षानंतरच्या वयाची तिप्पट ही अशा पद्धतीची आहे बरं का. तीन वर्षानंतरच्या माझ्या वयाच्या तिपटीतून माझ्या तीन वर्षापूर्वीच्या वयाची तिप्पट वजा केली. आता वजा करा इथे चिन्ह, तीन वर्षापूर्वीच्या वयाची तिप्पट ही तीन कंसामध्ये एक्स वजा तीन, मग वजा करायची म्हणून इथं वजा चिन्ह आणि तीन वर्षापूर्वीच्या वयाची तिप्पट आहे तीन कंसामध्ये यक्स वजा तीन, वजा केली असता माझे आजचे वय मिळते, म्हणजे हे बराबर माझं आजचं वय कोणतं तर हे यक्स. अशा पद्धतीची ही समीकरण स्वरूप मांडणी आम्हाला जमावी. लेकरांनो हे सोडवा, तीन कंसातील पदाला हे सुद्धा तीन कंसातील पदाला गुणिला, म्हणजे तीन गुणिला एक्स तीन एक्स अधिक तीन तिरी नऊ वजा तीन गुणिला एक्स म्हणजे वजा तीन एक्स वजा वजा अधिक होता तीन तिरी नऊ बराबर एक्स. गोष्टी लक्षात घ्या, हे अधिक तीन एक्स आहेत, हे वजा तीन एक्स आहेत, म्हणजे तीन एक्स तीन एक्स खलास झाले सर. मग आता हे नऊ अधिक नऊ अधिक नऊ जवळजवळ आणा, नऊ नऊ अठरा वर्ष हे त्या व्यक्तीचं काय आहे पोरांनो उत्तर आहे. प्रश्नामध्ये त्या व्यक्तीचं आजचं वय किती, यासाठी आम्ही चलपद एक्स वापरलं, त्या व्यक्तीचं आजचं वय अठरा वर्ष. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.